नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, इंडियन ऑइलमध्ये अ, भरती निघालेली आहे. अ, यात काही पदांसाठी इथे जाहिरात ही आलेली आहे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की इंडियन ऑइलमध्ये कोणत्या पदासाठी किती जागा आहे. जर तुम्हाला कामाची गरज असेल तर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करा, काऊन की आता आजकालपासून हे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे इंडियन ऑइलमध्ये. बघा मित्रांनो, कशासाठी आहे तर हे आहे ज्युनियर ऑपरेटर या पदासाठी ही भरती निघालेली आहे. ग्रेड वन लेवलची ही पद आहे आणि यामध्ये तुम्हाला वर्क काय असणार आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओत बघणार व किती जागा रिक्त आहे तुमच्या कॅटेगरीमध्ये, तुमच्या कास्टमध्ये किती आहे जागा आणि आपल्या स्टेटमध्ये किती जागा अवेलेबल आहे व दुसऱ्या स्टेटमध्ये किती अवेलेबल आहे याचा एक चार्ट इथे आता तुम्हाला दिसणार. या चार्टमध्ये तुम्ही ते बघू शकता. बघा, ज्युनियर ऑपरेटरची जागा आहे. इथे स्टार्टिंग पेमेंट तुम्हाला तेवीस हजार ते अठ्ठ्याहत्तर हजारपर्यंत असणार आहे. इथे स्टेट वाईज तुम्हाला एक चार्ट दिलेला आहे, याच्यात तुम्ही बघू शकता. यात सर्वप्रथम आपण आपल्या महाराष्ट्रात किती जागा आहे हे इथे बघूया. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र स्टेटमध्ये एकूण इथे एकवीस जागा आहे, ज्यामध्ये यू आरची अकरा जागा, ई डब्ल्यू एसची दोन जागा, एस सीची एक, एस टीची एक आणि ओ बी सीला सहा जागा इथे अवेलेबल आहेत. अ, या एकवीस जागेसाठी तुम्ही इथे फॉर्म भरू शकता आणि बाकींच्या स्टेटमध्ये सुद्धा इथे जागा आहे हे तुम्ही इथे बघू शकता. केरलामध्ये तीन आहे, कर्नाटकमध्ये बारा आहे. अ, मला वाटतं सर्वात जास्त आपल्या स्टेटमध्ये आहे. हां, सर्वात जास्त जागा इथे महाराष्ट्र स्टेटमध्ये आहे आणि दुसरा म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये आहे. बघा, यू पीमध्ये सर्वात जास्त जागा आहे आणि दोनमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जागा आहे. या दोन स्टेटमध्ये सर्वात जास्त जागा इथे आहे. अ, बघा मित्रांनो, ज्युनियर ऑपरेटर ग्रेड वन लेवलची ही जॉब आहे. आता यात आपण आणखीन बघा, यात आता जे रिझर्व आहे पी डब्ल्यू डी कॅटेगरी यांसाठी इथे किती पद आहे त्या बघूया. त्यांच्यासाठी किती जागा राखीव आहे. Name, number and post reserve for P W D category, S R D position only for P W B D personnel personnel for filling up of backlog vacancies. मित्रांनो, पी डब्ल्यूसाठी इथे किती जागा आहे बघा. नॉर्थ रिजनमधल्या, ईस्ट रिजनमधल्या, वेस्ट रिजनमध्ये एकूण किती जागा आहे हे इथे देण्यात आलेलं आहे. इथं ज्युनियर असिस्टंट सोबतच ज्युनियर बिझनेस असिस्टंटची सुद्धा इथे जागा आहे. पी डब्ल्यू डीसाठी ज्युनियर बिझनेस असिस्टंटसाठी सुद्धा ही जागा आहे. हायेस्ट पेमेंट एक लाख पाच हजारापर्यंत असणार आहे. आणखीन बघा मित्रांनो, आता आपण इथे क्वालिफिकेशन बघून घेऊ. पोस्ट वाईज तुम्हाला किती क्वालिफिकेशन लागणार आहे आणि वर्क एक्सपिरियन्सचा क्रायटेरिया नेमकं काय आहे. ज्युनियर ऑपरेटर या पदासाठी बघा, सर्वात प्रथम तुमचं जे क्वालिफिकेशन आहे इथे बघा, तुम्हाला कमीत कमी मॅट्रिक आणि two year I T I pass in specified I T I trades mention below and trade certificate. मित्रांनो, कमीत कमी तुमच्या दहावी पास इथनं गरजेचं आहे आणि दोन वर्ष नंतर तुम्हाला I T I pass इथं हवं, त्याचं सर्टिफिकेट तुमच्याजवळ असलं पाहिजे. आणि इथे बघा, ट्रेड सर्टिफिकेट असलं पाहिजे तुम्हाला कुठल्याही एका या याच्यात. इथे दिलेलं आहे दहा, इथे त्यांनी लिस्ट दिलेली आहे दहापैकी तुम्हाला कुठल्या ना कुठल्या याच्यात ट्रेड सर्टिफिकेट असलं पाहिजे. इथे तुम्ही लिस्ट बघू शकता. नंतर तुमचं वर्क एक्सपिरियन्स इथे काय लागणार आहे, minimum one year post qualification work experience in the relevant field. त्या फील्डमध्ये तुम्हाला कमीत कमी ते एक वर्षाचा अनुभव असला पाहिजे मॅन्युफॅक्चरिंग वगैरे. आणि apprentice training under Apprentice Act of two years regular course of I T I will be consider as experience subject to production of national apprentice. मित्रांनो, कमीत कमी एक वर्षाचा इथे अनुभव त्या फील्डमध्ये आणि मॅन्युफॅक्चरिंग ऑर्गनायझेशनमध्ये आणि अप्रेंटिस ट्रेनिंगमध्ये सुद्धा तुम्हाला दोन वर्षाचा इथे कोर्स तुमचा असला पाहिजे. कशात तर अप्रेंटिस ट्रेनिंगमध्ये तुमचा दोन वर्षाचा जो कोर्स आहे, रेग्युलर कोर्स हा असला पाहिजे. हा एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. कोणत्या पदासाठी आहे? ज्युनियर ऑपरेटर या पदासाठी. आणखीन खाली बघा, आता इथे बघूया आपण ज्युनियर अटेंडंट या पदासाठी काय लागणार. यासाठी तुम्हाला बारावी इथे लागणार आणि कमीत कमी चाळीस टक्के तुम्हाला इथे बारावीत असले पाहिजे in caste of P W D. मित्रांनो, पी डब्ल्यू डीचे विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थींचे बारावीत कमीत कमी चाळीस टक्के मार्क्स असले पाहिजे आणि त्यांना जे वर्क एक्सपिरियन्स लागेल हे work work experience is not mandatory. मित्रांनो, पी डब्ल्यू डी कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना इथे कुठलाच वर्क एक्सपिरियन्स इथे मागणार नाही, कारण ते त्या कारण हे जे पद आहे ज्युनियर अटेंडन्सचे जे पद आहे आणि जे पी डब्ल्यू डी कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांना इथे कुठलाच वर्क एक्सपिरियन्स नाही पाहिजे. आणखीन बघा, दोन आहे business junior business assistant. Junior business assistant या पदासाठी काय लागणार? ग्रॅज्युएट तुम्ही असला पाहिजे कोणी, कमीत कमी तुम्हाला इथे पंचेचाळीस टक्के मार्क्स असले पाहिजे ग्रॅज्युएटमध्ये. ग्रॅज्युएशनमध्ये तुमची इथे डिग्री झालेली असेल त्यामध्ये तुम्हाला कमीत कमी पंचेचाळीस इथे टक्के पाहिजे आणि तुम्हाला इथे नॉलेज पाहिजे, कॅम्प्युटरचं नॉलेज असलं पाहिजे. वर्ड एक्सेल झालं, पॉवर पॉईंट झालं, असं तुम्हाला इथे नॉलेज असलं पाहिजे कॅम्प्युटरचं. आणि ट्वेंटी वर्ड्स पर मिनिट तुम्हाला इथे टायपिंग तुमची स्पीड असली पाहिजे. आणि इथे वर्क एक्सपिरियन्स जे लागणार आहे ज्युनियर बिझनेस असिस्टंट पदासाठी, तर इथे one year post qualification work experience पाहिजे ट्रेनिंगमध्ये in a commercial enterprise manufacturing organisation. मित्रांनो, एखादी तुम्ही ऑर्गनायझेशनमध्ये कमीत कमी तुम्हाला एक वर्ष इथे झालेला अनुभव पाहिजे आणि अप्रेंटिस ट्रेनिंगसुद्धा याच्यातसुद्धा लागणार आहे इन the optional ट्रेडमध्ये अकाउंटंटमध्ये. आणि या प्रकारे तुम्हाला जो सर्टिफिकेट तुमच्याजवळ असलं पाहिजे त्या फील्डचं. आणखीन बघा मित्रांनो, अशा प्रकारचे हे वर्क एक्सपिरियन्स आहे आणि क्वालिफिकेशन आहे. आता इथे आपण बघूया, बघा आणखीन इथे काय आहे. आणखी हे पी डी तुम्ही सविस्तर वाचू शकता. मी तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल देईल तिथून तुम्ही बघू शकता. Reservation for S C S T O B C P W डीसाठी इथे रिझर्वेशन असणार आहे. मिनिमम आणि मॅक्झिमम एज लिमिटसुद्धा इथे दिली आहे. तुमचं कमीत कमी जे वय आहे हे अठरा असलं पाहिजे, कमीत कमी अठरा वर्षाचे तुम्ही असला पाहिजे आणि मॅक्झिमम वय सव्वीस वर्ष आहे. आज thirty one one two thousand fifteen म्हणजे दोन हजार पंचवीसपर्यंत, एकतीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत तुमचं वय अठरा ते सव्वीसच्या दरम्यान असलं पाहिजे आणि दहावी तुमची असली पाहिजे. हे इथं दिलेलं आहे त्यांनी, क्रायटेरिया आहे सुद्धा, रिलॅक्सेशनसुद्धा इथे दिलेलं आहे. एस सी एस टीसाठी किती टक्के आहे, काय आहे, हे तुम्ही सविस्तर इथे बघू शकता. बघा इथे आता सिलेक्शन मेथडॉलॉजी काय आहे बघा. ज्युनियर ऑपरेटरसाठी जे सिलेक्शन आहे हे कॅम्प्युटर बेस्ड एक टेस्ट तुमची घेतली जाईल. इथे तुमची एक टेस्ट होणार आहे कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट आणि त्या बेसिसवर तुमचं ज्युनियर ऑपरेटर या पदासाठी सिलेक्शन केलं जाईल. आणि ज्युनियर बिझनेस असिस्टंट, ज्युनियर ऑपरेटरसाठी आणि ज्युनियर बिझनेस असिस्टंटसाठी, आता ज्युनियर बिझनेस असिस्टंटसाठी जे सिलेक्शन प्रोसेस आहे ह्यातसुद्धा तुमची कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे आणि कॅम्प्युटर प्रोफेशनल टेस्ट आहे आणि जे कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे हे फक्त तुम्हाला क्वालिफाय करायचे आहे. हे दोन्ही टेस्ट तुम्हाला फक्त क्वालिफाय करायचे आहे, क्वालिफाईंग नेचरचे आहे. कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट शंभर मार्काची मित्रांनो ही टेस्ट असणार आहे, कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट. हे बघा, शंभर मार्काची टेस्ट असणार आहे, कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. एकशे वीस मिनिटाची ही टेस्ट असणार आहे, एकशे वीस मिनिट तुम्हाला इथे दिले जाणार.
अशा प्रकारे आहे मित्रांनो. बघा, क्वेश्चन कसा असणार, कशाला किती मार्क आहे, संपूर्ण या पी डी एफमध्ये माहिती दिलेली आहे, तुम्ही व्यवस्थित बघू शकता. आणि संपूर्ण हे ऑनलाईन प्रक्रिया आहे. फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. पूर्णपणे ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर अशा प्रकारे व्हिडिओ आहे मित्रांनो. आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.